नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी आपण चाळीसगाव बाजारात आलेलो आहे. मित्रांनो आपण भुराशेठ यांच्या दावणी आलेलो आहे. मित्रांनो त्यांच्या दावणीतील जोड्यांच्या किमती आपण बघणार आहोत. भुराशेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ किती जोड्या आहे आज दावणीला?
सहा जोडे.
सहा जोड्या आहे का?
शेवटचा बाजार आहे.
शेवटचा बाजार आहे.
ऊस तोडीवाले जाऊ राहिले. दीड लाख दिल्या.
दीड लाखाला?
दीड लाखाला दोघं.
दोघी जोड्या दीड लाखाला.
हा, पन्नास दिले त्यांनी. एक लाख आठ दिवसांनी आणून देतो.
हा. एक लाख आठ दिवसांनी आणून देणार आहे.
दीड लाखाला दोघांचा व्यवहार आहे.
दीड लाखाला चारही बैल दिलेले. दाताला कसे ते बैल?
सहा एक करदात एक सहा सात
हे करदाते आणि सहा दाते मित्रांनो पाहू शकता. कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार शेवटचा लास्ट आहे. जेवढं आलं तेवढं करून टाकायचं फक्त ठेवायचं नाही.
आता वासरं चालतील का?
वासरं चालते दिवाळीनंतर.
असं आहे का?
आज
या मागच्या जोडीची काय किंमत काय?
ही बासष्टला मागून आले, पासष्ट सांगितलं.
बासष्ट हजारला मागताय, पासष्ट हजार रुपये आपण सांगितले.
चार चार दहा ते
दाताला चार चार जाते आणि कामाची पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी पूर्ण.
कुठं बी हाकलून देऊ आपण, झुपून द्यायची बोली.
हजार पाचशे मागून घेऊ, फसवेगिरी नाही करायची.
बरोबर आहे.
खात्री करून पैसे देणे.
पाहू शकता.
हे बाय पंचेचाळीसच्या भावाने मुकदम लाट मागू राहिला.
खात्रीचा माल आहे. पंचेचाळीसच्या भावाने तिघही जोड्या मागताय.
तिघ जोड्या. मुकदम लाट मागू राहिला.
कोणती पण जोडी घ्या पंचेचाळीस.
कोणती बी जोडी तिघं टाकू राहिला तो.
तिघं घेऊन चालले का?
फक्त पैशांमुळे आमचं गोळ चालू आहे.
हा.
तिघं घेऊन चालला. इथूनच गाडी भरून पुण्याला चालला तो.
पंच पंचेचाळीसच्या भावाने चांगला आहे.
इथूनच गाडी भरून पण पुण्याला चालला. त्याला म्हटलं पैसे आणून दे भाऊ, पण घेऊन जा.
पुण्याला चालले का? बरोबर आहे. सर्व कामाची बोली पूर्ण आहे का दाताला आहे?
हा, पूर्ण आहे.
पाहू शकता मित्रांनो.
हे एकसठला दिले.
हे एकसष्टला दिले. ही जोड आहे का?
हा.
एकसष्ट हजार रुपयाला दिले.
एकसष्ट हजारला दिली, अकरा दिले.
हा.
तो एटीएम मधून पैसे काढायला गेला.
अकरा हजार रुपये दिलेले.
अकरा दिलेले.
पाहू शकता मित्रांनो जोड एक नंबर. दाताला कशी जोड?
चार सहा सात दे.
सहा सहा दात आहे का? हे संपूर्ण जोड्या किती होत्या आपल्या दावणीला?
एक दोन तीन चार पाच सहा सात सात जोड्या आहे.
सात जोड्या आहे का?
त्याच्यातल्या तीन दिल्या, चार राहिल्या मग.
हा. आता जुपणीचा माल किती दिवस आहे आपल्याकडं?
झोपणीचा माल आता एवढा आठ दिवस फक्त बस, मग वासरं चालते.
वासरं चालतील का? आपला मोबाईल नंबर द्या.
वासरं चालते. Double nine seven double zero eight five one three nine.
भुराशेठ व्यापारी चाळीसगाव.
गुराखेट व्यापारी, नागद रोडाला जा, नागद रोडाला संपर्क.
अशा प्रकारच्या जुपणीच्या जोड्या नागदरोडला पण शेठची दावण आहे मित्रांनो. अशा प्रकारच्या जुपणीच्या जोड्या तुम्हाला पाहिजे असतील तुम्ही भुरा शेठ यांना संपर्क करा.
जाऊ दे पुढं. बघा वासर, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसा आहे आजचा?
आजचा बाजार एकदम गार आहे आणि लय गरम होतंय.
एकदम गार आहे नोय? पहिलाच बाजार आहे आजचा.
हा, पावसामुळे वातावरण एकदम जाम झालेलं आहे आणि पावसामुळे गिरेक बिनी आता कंपनीवाले बी गेले सर्वे.
हा. बरोबर आहे.
आणि आता हा जोडीचा व्यवहार आहे.
हा.
हे गण आपल्याला साठ ला पडेल, साठ पासष्ट ला पडलेले, पण हजार दोन हजार इकडे तिकडं देणार आहे.
साठ पासष्टला पडेल आहे. करून टाकू.
पन्नास ला मागता या दादा इकडं. आणि घेणारे बी चांगले माणसं आहे, मेंढ्यावाले बिचारे गरीब माणसं आहे, देणार आहे त्यांना. चला बोला बरं दादा. आज आहे ना विकूनच टाकायचे, कोणीच टायमाला वापस नाही.
<laughs>
आम्हाला पाच हजार रुपये भाडं पडणार
भाडं तर लागणारच आहे ना हो बिगर भाड्याची थोडी जाणार
ते भाडं तर आहे दादा बिगर भाड्याचं काही नाही. हा बिगर भाड्याचं काहीच नाही. मागू द्या, त्यांनी पन्नास केलेले हसू राहिले ते म्हणजे ते घेणार आहे शंभर टक्के.
बरोबर. घेणार आहे शंभर टक्के.
बरं चौसष्टला बरं कितीला घेता दादा? अरे दादा द्यायचे तुम्हाला बोनी टायमाला, फक्त आज बोनी नाही, बोनी करायची आहे, सुरुवात करायची आहे. हा डोक्यावडे वासर आहे हो, ताकद आल्यावर नव्वद हजारला देणार नाही, नव्वद हजारला देणार आहे. तुमच्या मेंढ्यामध्ये बनून जातील. आणि गरीब आहे अजून, मोकळे सोडा, बाई माणसाला सोडू द्या. गरीब आहे, इतके गरीब आहे ना, बापरे लई गरीब आहे ते. आणि स्वस्त आहे, फक्त चौसष्ट सांगितले.
स्वस्त आहे.
आणि व्यवहार करणार आहे आपण.
चौसष्ट सांगितले.
चला बोला दादा, या इकडे दादा.
बोला बोला, चला पटापट. दोन हजार म्हणतात ते अजून वरून.
बावन्न केले, बावन्न मागू द्या.
बावन्न हजार.
बरं बासष्टला त्यांना व्हिडिओ कॉल करून आणि अजून आहे ना दोन महिन्यात मला द्या सत्तरला वापस मी गेली. तुमचे बावन्न जाऊ द्या, माझे बासष्ट जाऊ द्या, एकसष्टला. बरं कितीला घेता? अरे नाही औषध कुठेच नाही दादा.
तोंडाने बोला हो वर मान करा ना, हे काय चालू आहे? खाली मान काय टाकू राहिले? अरे तोंडाने बोला तुम्ही.
बोला बरं दादा.
चाळीस आणि दोन.
काही समजू
उलट पिक्चर चालू आहे.
हा जरा ऐकण्यात थोडस हे झालेले आहे. म्हणजे पन्नासला तीन कमीला मागितले त्यांनी, सत्तेचाळीस हजार.
सत्तेचाळीस हजारला.
हा बघा हे वासर सत्तेचाळीस ला डोके आवडे, मागू द्या. आणि आजचा बाजार स्वस्त आहे, आपण नोट घेतली ना वापस नाही कमी मागणारा घेणार साडे तेवीस हजाराच्या भावाने.
साडे तेवीस हजारचा भाव लागला
आणि हा एकच पंचेचाळीसचा आणले मी भडगावचा. कितीला? खरं सांगतो पंचेचाळीसला आणले, पण देतोय मी आता.
पंचेचाळीस.
या इकडं. नाही, नफा तोटा चालणार आहे याच्यात ना तोटा तर दुसऱ्यात नफा चालतंय. शेवटी आपल्या दावणीवर तेच चालू आहे. बोला बरं दादा.
आम्हाला पाच सहा हजार भाडंच लागणार आहे एवढं झालं.
भाड्याचे मी देतो ना मग. हा त्या नव्वदला. अरे दादा मी काय म्हणतो, शेवटी व्यवहाराला तिकडे तिकडे बोलले योग्य ते बोलले, व्यवहार होतो. काय अपेक्षा काय आहे तुमची?
तुम्ही सांगितलं नाही ना
फायनल किती आहे तुमचं?
तेवढे सांगितलं
बरं एक शर्टला
पन्नासची अपेक्षा आहे शेठ त्यांची.
हातावर हात घेऊन याच बाजी करते ना, देऊन टाकू आपण. हातावर हात घ्यायला काय हरकत आहे तुला?
जाऊ दे घ्यायचे का हा ना चल हात द्या ना.
हा त्यांना पटलं घेतील, नाही तर काय ते.
इथून हल्ल्यावर नाही हा साठला बी मग इथून जर एकदा हल्ले तर गेलं मग ती पक्की.
द्या हात द्या.
तर बोवणी करायची. घेतल्यावर हे शंभरच विचार द्यायचा अजून तुम्हाला कुठे जास्त भेटले ना तिथे घेऊन घ्यायचे लागले असतं.
या या इकडं इकडे या या पुढे
गोरे सोडून द्यायचे
हो द्या द्या. आम्ही लई बळजबरी करतो गिरायकाची हा बवणीचा टाइम आहे.
हा हे फक्त बोवणी करायची म्हणून बळजबरी चालू आहे दुसरं काही नाही.
बघा बळजबरी करून द्यायची. मी साठ सांगितले त्यांनी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सांगितले.
इथून हा जर हल्ले
आता पुतण्या काय सांगतो? त्याच्या शब्दाला मानेन थापच मान
इथून जर हल्ले तर साठला बी नाही मग नंतर मागच्या हप्त्याला असंच झालं होतं.
देऊनच द्यायचे. देऊनच द्यायचे वापस नाही.
जरा मग जाऊ द्या. पहिले बोलले ते बावन्न हजार. जाऊ द्या बावन्न हजारला टोका पंचावन्नला नाही घेत बावन्नला टोका
पंचावन्नला आ! पासष्ट हजार आ! पासष्ट हजार पुढे घे पुढे घे दारात घे पुढे घे जरा दादा तुमचं नाव सांगा बस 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 बस
बावन्न हजाराला दिलेलं आहे मित्रांनो पाहू शकता.
सांगा तुमचं नाव सांगा इकडे या. दादा दर सत्तर हजारचे खरेदी होते.
हा.
फक्त बावन्न हजारला दिले पासष्टची ताप आहे दादा दोघं दोघं करून धरा फक्त साठला दोन आहे साठला.
बावन्न हजार दिलेले. साठ हजारला दोन आहे.
किती साठ हजाराला दोन आहे साठ हजाराला.
साठ हजारला जोड.
हा दाताला दोन दोन आहे दोन दोन.
दाताला कसे? दाताला दोन दोन आहे.
दोन दोन दाती काळं सोनं फक्त साठ हजार साठ.
साठ हजार रुपये साठ हजार रुपये.
किती? आणि पाच हजार डिस्काउंट आहे.
डिस्काउंट आहे पाच हजार.
हा ज्यांनी साठला घेतले त्याला पाच हजार डिस्काउंट म्हणजे पंचावन्नला पडणार आहे.
पाच हजार डिस्काउंट पंचावन्न हजारला पडणार.
हा फायनल फायनल आहे. हा. आण रे तो इकडे आण रे ए, तो आण इकडं. सचिन तो गोरा आण. मोरकी आहे का त्याला त्याला व्हिडिओ कॉल करून दाखवायचा एकाला आण त्याला. हे अल्ताप याच्यावर व्हिडिओ कॉल करेन ना. दादा देवळेवाले इकडे या. चालू आहे का? काय म्हणता?
बत्तीस किलोमीटर
मागू द्या. दोन गिरायचे शिजाणार तुम्ही खाऊन जाईल दुसरा. हा.
पाच बी एक दहा बी सांगता येतात मला.
सेठ असा नेमन आमले बी व्यवस्थित बरं हां एक लाख एक हजार.
हा नेमन नेमन. दादा त्यांना अगोदर एक जोडी दिलेली होती एक लाख एक हजाराची. आपल्याला एक पाच बी घेता आले असते पण नाही.
बरं
फक्त दोघं बापलेकांचा एकदम एक शंभर टक्के आपल्यावर भरोसा आहे.
हम्म.
त्यांनी बैलांचे पैसे न घेता आपल्याकडे त्यांचे ऐंशी हजार बाकी आहे. तरी त्यांनी बैल पोस्ट केलेले आहे.
बरं हम्म.
आणि त्यांचा आपल्याला मनापासून हे बैल त्यांना फक्त सोळा हजार रुपये कमीने बैल द्यायचे पंच्याऐंशीला गोरे द्यायचे आणि त्यांनी कधीही विकले सहा महिन्यात विकू द्या एक वर्षात घेऊ द्या व्हिडिओ लॉक करून घ्या पंच्याऐंशी हजारच परत देणार हा माझा शब्द आहे हो
सोळा हजार बरं हम्म. पंच्याऐंशी हजारलाच बरं
ते ते जाऊ द्या मी तुमले
मान्य आहे अण्णा?
सांग एक एक शब्द सांग नंदू शेट मारा थाप मारा तुम्ही सांग.
सांगस मारा थाप मी सांगस
जसा तो पोरगा आहे तसा मी बी तुम्हाला पोरगा आहे. मला पाच हजार रुपयाला द्यायला पाहिजे तुम्ही जास्त एक्क्याण्णव द्यायला पाहिजे तसं देताल काय
नाही नाही मारा पंच्याण्णव नी थाप मारा.
पंच्याण्णव आणि
पंच्याण्णव नाही ना?
नाही नाही पंच्याहत्तर
आहे बघा बघा.
आई
पंच्याहत्तर
नंदूभाऊ इतका प्रामाणिक आहे.
नाही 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 पंच्याहत्तर पंच्याहत्तर
याचा पंच्याण्णवचा शब्द गेला तरी पण आपण घेणार नाही दहा हजार त्याच्याकडून जास्त.
पंच्याहत्तर
पहिला शब्द व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये किती गेलेला आहे दादा? पंच्याण्णवचा गेलेला आहे. तरी अण्णा आणि नंदू शेठ पंच्याहत्तरले नाही शिलेले वाले बी नाहीत मोठा भाऊ.
पंच्याहत्तर नी मारा थाप बरोबर वा द्या
शेट मारा काहीच नका
पंच्याहत्तरले नाही शिलेले वाले नाहीत मोठा भाऊ.
वा मारा मारा
तुमचं नाव सांगा.
मनोज मारा हो.
भविष्य भविष्य तर सगळं आम्ही.
भविष्य ना हा या दादा तुम्ही
मारा
सगळा
बी जा. समजा भाऊ येईल दादा नाव सांगा
ते जाऊ दे. मनोहर मनोहर अशोक करणार
पूर्ण नाव सांगा मनोज अशोक खैरनार ही सगळी भवंती आहे.
मनोहर अशोक खैरनार.
आज कळवडी गावामध्ये त्यांचं बोललं तितकं फक्त वाघींचं दूध नाहीये बोललं तितकं कमी आहे फार शेतकरी पण उत्पन्न काढता पण मेहनत पण तशी आहे. हा मेंढ्या पण आहे. आता त्यांच्याकडे मी तर सांगतो किती मेंढ्या आहे दादा नंदू दादा?
आहेत पाच सहाशे आहेत.
हा पाचशे सहाशे जास्त असतील पण पाच सहाशे सांगता येते हा आणि करणारे करणारे दादा नाव सांगा तुम्ही.
हो ते जाऊ द्या तुम्ही मारा पंच्याहत्तर नाही ताप मारा चंदू चंदू रामचंद्र खैरनार.
चंदू रामचंद्र खैरनार हे तिघ आलेले अमर अकबर आणि अँथोनी हे तिघ आलेले आणि त्यांना आपल्याला मनापासून हे पंच्याऐंशी हजार रुपयाला बैल द्यायचे दादा मान्य आहे?